Alapalli येथे आदिवासी लोकसेवा फाऊंडेशन तर्फे मागील दोन वर्षापासून समाज उपयोगी असे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करून समाजाला व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देण्याचे काम सुरू असून आज त्यातच एक भाग म्हणून मूल आणि मुलींकरिता मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. त्या मॅरेथॉन स्पर्धेला आदिवासी विद्यार्थी संघाचे विभागीय अध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आत्राम यांनी हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केले. या मॅरेथॉन स्पर्धेला दोन गट केले असून दोन्ही गटाला माजी आमदार दीपक आत्राम यांच्याकडून पारितोषिक ठेवण्यात आले आहे. Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.
मुलांना एक मुलांना मुलींना प्रोत्साहन मिळावं आणि आपल्या गडचिरोली जिल्ह्यातील पोलीस भरती असेल, एस आर पी असेल, सी आर पी एफ असेल किंवा मिलिटरीच्या भरतीसाठी आपल्या या आदिवासी भागातील मुलं मुली हे तयार व्हाव्यात आणि एक रनिंगची त्यांना एक सवय लावावी लागावी आणि सोबतच स्पर्धा परीक्षेमध्ये मग ते बाबूचा असेल, तलाठीचा असेल, ग्रामसेवक असेल किंवा मग आपला नायब तहसीलदार तिथपर्यंत जावं आणि त्यांनी चांगल्या पद्धतीनं पासआउट करावं, नोकरीला लागावे, अधिकारी व्हावे आणि त्याच्यातून आदिवासी लोकसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष उमेशजी आत्राम, त्याच्यासोबतच त्यांची पूर्ण चमू जी आहे ही या ठिकाणी मागील दोन तीन वर्षापासून काम करत आहे. माझं याच्यामध्ये इतकंच योगदान आहे की एक समाजाचा एक प्रतिष्ठित नागरिक या नात्याने ते दरवर्षी माझ्याकडे येतात आणि दादा काही बा बक्षीस आहेत, काही आम्हाला तयाऱ्या करायच्या आहेत, थोडीशी आर्थिक मदत, बक्षिसं आणि बाकीच्या गोष्टी तुमच्याकडून आम्हाला मदत मिळाली पाहिजे ही अपेक्षा त्यांच्याकडून असते. ते नेहमी येतात, बोलतात आणि आपण त्यानुसार या ठिकाणी त्यांना सहकार्य करत असतो. तर आज दोन तीन वर्षापासून जी मेहनत ते लोक या ठिकाणी घेत आहेत आणि त्याचं कुठंतरी फलित म्हणून आज इथून रनिंग करून निघणारे जे मुलं मुली आहेत ते पुष्कळ प्रमाणामध्ये आज पोलीसच्या भरतीमध्ये, गार्डच्या भरतीमध्ये वगैरे आज लागलेले आहेत, तलाठी झालेले आहेत. तर तशाच पद्धतीनं तुमचं देखील आयुष्य या ठिकाणी सुधरू शकते. फक्त इतकंच आहे की मन लावून तुम्ही याच्यामध्ये तुम्ही काम केलं पाहिजे, रनिंग वगैरे केली पाहिजे आणि स्पर्धा परीक्षेची तुम्ही या ठिकाणी तयारी केली पाहिजे. त्याच्यासाठी म्हणून कोणीतरी पुढाकार घ्यावा अशी आमची देखील इच्छा होती आणि आदिवासी लोकसेवा फाउंडेशनच्या वतीनं ही सगळी जी चमू आहे ही सगळी चमू या ठिकाणी.